त्याचबरोबर चिरणी गावातल्या अनेकांनी ह्या आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साहेबांना सह चाळीस वर्ष मध्ये त्यांचं नाव आहे. मी त्यांना विनंती करतो आपण पुढे या आणि मी कोळवणकर साहेबांना विनंती करेन की आपण त्यांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. जुने जाणते बैला मालक सत्यवानजी आमरे, कारण खेड तालुक्यामध्ये सुद्धा अनेक बैलगाडा चालक मालक आहेत, बैलगाडीची मैदानं अनेक होतात, पण मला वाटतं हे नांगरणीचं मैदान या खेड तालुक्यामध्ये पहिल्यांदा होत आहे. सुंदर नियोजन आहे. थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. निसर्गाने साथ निश्चितच दिलेली आहे. साहेबांची तयारी पूर्ण होती. कितीही ऊन पडला, पाऊस नाही आला तरी पाणी भरपूर असणार. पण शेवटी कालच असं म्हणतात ना साहेब की आपण एखादी गोष्ट मनापासून केली ना की परमेश्वर सुद्धा साथ देतो. त्याप्रमाणे कालपासून जोरदार परत पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊसही आहे, साहेबांचं पाणी सुद्धा तिकडून आणलेलं चालू आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित, मैदान सुद्धा सुसज्ज बनवलेलं आहे. आता फक्त आलेल्या सगळ्या स्पर्धकांनी आपण या ठिकाणी नाव नोंदणी करायची आहे आणि लवकरात लवकर आपल्याला कार्यक्रम चालू करायचा आहे. प्रत्येकाने नाव नोंदवत असताना आपलं नाव, आपलं गाव आणि आपल्या बैलांची नावं आठवणीने द्यायची आहेत. जरी तुमच्या चार पाच जोड्या असल्या तरी कृपया प्रत्येकानं बैलांची नावं द्या, कारण प्रवेश इथं कुठलाही आपल्याकडून घेतला जाणार नाहीये. त्यामुळे या ठिकाणी मला वाटतं या कार्यक्रमासाठी रत्नागिरी तालुक्यातून हे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. साहेब अनिल दादा शिंदे एका सगळ्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आपणास विनंती करेन आपण त्यांचा सन्मान करा. रत्नागिरी तालुक्यातून ते आपली जोडी घेऊन आले. रत्नागिरीतल्या पाली बांबर गावाहून ते या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी साहेबांनी जे शेले आणलेले आहेत, प्रत्येक इथं शेतकऱ्याचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. कारण आनंद कोळवणकर साहेब जरी एका मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावर असले तरी ते स्वतः शेतकरी आहेत. बाजूला जी मोठी केळीची बाग आहे पाठीमागे ती स्वतः त्यांनी फुलवलेली आहे. त्यामुळे शेतीमधलं त्यांना खूप आवड आहे आणि म्हणूनच आज शेतकऱ्यांसाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हा सगळ्या शेतकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. रत्नागिरी तालुक्यातून आलेले हे अनिल शिंदे असतील तर आपण आटपून येऊ शकता, इथे थांबलात तरी काही हरकत नाही, पण साधारणतः चालू व्हायला एक तास तरी नक्की जाणार आहे. कारण शेतकरी लांबून लांबून येत असतात, सगळे त्यांची सकाळची कामं आटपून येताना चार पेंडा करून मग गुरंढोरं बघून दुध वगैरे सगळे ते येत असतात. कार्यक्रम चालू झाल्यानंतर मात्र एक तीन चार तासामध्ये आपण तो आटप आटपत असतो, त्याला काही जास्त वेळ नाही, ती जबाबदारी माझी असते आणि सगळे शेतकरी आपल्याला सहकार्य करत असतात. पुन्हा एकदा सर्व मंडळींचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चिरणी ग्रामस्थांना विशेषतः आनंद कोळवणकर साहेबांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि हा स्वागत सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थांबवतोय. जसे जसे मान्यवर येतील तसं तसं आपण प्रत्येकाचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. उत्कृष्ट नियोजनाची उत्कृष्ट स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. साहेबांनी बक्षिसं सुद्धा कशी लावली आहेत बघा.
प्रगती क्रीडा मंडळ लोटे खरवलीवाडी यांनी साहेबांना खूप मोठं सहकार्य केलंय. या मंडळाचे कोणी पदाधिकारी किंवा कार्यकर्ते इथं असतील तर त्यांनी जरूर पुढे या. आपला झाला का? ओके, धन्यवाद. साहेबांनी त्यांचा सन्मान केलेलाच आहे. निश्चितच प्रगती क्रीडा मंडळ आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद. कारण हे सगळं करत असताना एका माणसाचं ते काम नसतं. ज्या वेळेला चार हात एकत्र येतात त्याच वेळेला कुठलंही कार्य सफल होत असतं. त्यामुळे सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो. लोटे पंचक्रोशीच्या वतीनं हा कार्यक्रम होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. यजमान आपले आनंद कोळवणकर साहेब आहेत, पण हा संपूर्ण लोटे पंचक्रोशीचा कार्यक्रम आहे, चिरणी ग्रामस्थांचा कार्यक्रम आहे.
बारका लय आगाव आहे.
पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण लगेचच आता नाव नोंदणी सुरुवात करणार आहोत.
पुढे पुढे जातो.
धन्यवाद.
वा, भिजून को याला इथनं पाणी गेला ना झाला.
घरात ना काहीतरी खाऊन यायला पाहिजे. साडे अकरा वाजले. तर काय बोलले, एक वाजेपर्यंत आलो म्हणतात.
धन्यवाद वैभव पवार साहेब. आजच्या नांगर स्पर्धेत जे कार्यक्रम नियोजित केलेले आहे ते आमचे वैभव पवार साहेब यांच्याकडं बैल शर्यतीचे नावं नोंदणी करायचे आहेत. आताच आपण स्टेजवरती सर्व बैलगाड्यांनी येऊन आपली नावं द्यायची आहेत.
उभा भिजतो येणार का उभाच उभा भिजायचा.
अरे माणसाला गरज असेल ना. असो या थोडे असे पिकार तोड आहेत.
कशावरती लाईव्ह आहेस तू?
अरे सुरुवात नाही आली अजून.
हॅलो हॅलो, सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बैलगाडी जवळ शर्यतीसाठी आणलेल्या स्टेजवरती नाव नोंदणी चालू आहे.
मला शिव्या आल्या असतील.
ते सिद्धेशला कॉल कर ना, सिद्धेशला.
बरा कुठला आहे? काय माझं वडापाव घे.
ते तर मारला जोरात.
काय आलाय? वडा आले काय?
काय अरे अकाउंटला तीस रुपये आहेत, तुला काय सांगू मी.
जास्ताचं माझं दाखव ना.
अरे मग उगाच मी बबडी का मागते पैसे बस असं.
ए सोन, भैरूला पळूया का ह्याच्यात?
एक बैल कुठला तरी आणू, यातला घेऊ याच्यातला.
बैल पळणार, भैरू पळणार, भैरू पळायला पाहिला.
मग ते करूया टाइमपास. विचारूया काय?
विचारू कसला घेऊन ये, लावतो पळवतो.
मग बैल कुठला घ्यायचा दुसरा?
पाहायला लागेल.
बघ जरा भैरूला आणूया. तुझ्या माझ्या म्हणतो करू.
पळवायला टाकी लावून बघायला लागेल.
हा, टाकी आपण उभा राहायचा टाइमपास.
नाही एवढा गेल ना फडफडावर विषयाचा बाहेर बघ तू आता चालू होते.
मी इथपर्यंत पळू शकतो पण टर्न मारताना येणार नाही.
अरे टर्न तर मारू दे, टर्न मारू नको.
टर्न मार येणार नाही.
बघू कोणतरी टाइम. अरे फक्त माझ्या म्हणतो सगळं. हे आता ते हे म्हणजे बैल म्हणून आपला काय तुझा बैल आहे म्हणतो.
Speaker check. Check. D J Bhushan. Check.
दोन वाजता चालू होणार आहे.
अरे बोलो.
ए, दोन वाजता चालू होणार आहे.
परत जाऊन यायला लागेल इकडे. मोबाईल दाखव, मोबाईल दे, मोबाईल दे.
गोविंद राधे राधे श्याम गोपाल राधे राधे. राधे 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 श्याम गोविंद राधे, जय श्री राधे.
कर.
गोविंद.